दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो आझाद मैदानावरचा जो जी आर सरकारनं दिला, उपसमितीने दिला, तो पूर्णपणे फसवा आहे. त्या जी आर मधून आतापर्यंत एकही कुणबी सर्टिफिकेट दिलेलं नाही. जी उपसमिती नेमली राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वात, त्या उपसमिती फसवी आहे आणि जी आर I फसवा आहे आणि जरांगे पाटलांना सुद्धा समाजाला फसवलंय.
manoj jarange patil यांचं दोन सप्टेंबर रोजी जो जी आर त्यांनी मराठा बांधवांसाठी आणला होता तो जी आर फसवा असा थेट आरोपच आता काही मराठा बांधव सध्या करताना पाहायचं मिळ पाहायला मिळत आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर manoj jarange patil दोनदा मुंबईला गेले आणि त्यानंतर दोन सप्टेंबर रोजी एक जी आर त्यांनी काढला आणि तो जी आर फसवा आहे असा आरोपच या ठिकाणी करण्यात आलेला आहे. काय नेमकं काय असं का वाटतं तुम्हाला की तो जी आर फसवा आहे त्या जी आर मधून काही मिळालं नाही म्हणून?
दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो आझाद मैदानावरचा जो जी आर सरकारनं दिला, उपसमितीने दिला, तो पूर्णपणे फसवा आहे. त्या जी आर मधून आतापर्यंत एकही कुणबी सर्टिफिकेट दिलेलं नाही. आम्ही तसे नावही दिले प्रशासनाकडे की आमचे एवढे ज्यांचे नोंद नाही त्यांचे तुम्ही सर्टिफिकेट काढून द्या व्हॅलिडिटीसह, पण आतापर्यंत कुणाचेही सर्टिफिकेट त्या जी आर नुसार निघालेले नाही. आता असं स्वतः मनोज जरांगे यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. त्यामुळे आम्ही हॉटेल रामा इंटरनॅशनलमध्ये हा जी आर विखे पाटलांसमोर फाडलेला आहे.
पण तुम्ही त्या त्या जी आर फाडला होता त्यावेळेस तुम्ही निश्चित आणि तुम्ही सदर त्यांना सुद्धा अडवलं सुद्धा होतं, मात्र त्यांना घेरा सुद्धा घातलेला होता. मात्र महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की मग जरांगे पाटील आणि विखे पाटील दोन्ही शासन आणि जरांगे पाटील दोघे तुमची फसवणूक करताय मराठा समाज असं म्हणता येईल.
उपसमिती आणि जी उपसमिती नेमली राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वात, त्या उपसमिती फसवी आहे आणि जी आर I फसवा आहे आणि जरांगे पाटलांना सुद्धा समाजाला फसवलंय. कारण ह्या ह्या जी आर ह्या हैदराबाद गॅझेटियरनुसार का मराठा आणि कुणबी एक आहे असं कुठेही त्या त्याच्यात उल्लेख नाही, उल्लेखच नाही. मग त्याच्यामुळे तुम्ही कसं काढणार? कारण manoj jarange patil हे काय म्हणले होते की सतरा सप्टेंबरच्या आत एक तरी कुणबी सर्टिफिकेट द्या. सतरा सप्टेंबर नाही दिलं. त्याच्यानंतर पुन्हा काय म्हणले की दसऱ्याच्या आत एक तरी कुणबी सर्टिफिकेट ह्या जी आरच्या माध्यमातून द्या, नाहीतर मी वेगळी भूमिका घेईन असं ते बोलले. मग नंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्यात काय बोलणं झालं त्यांची त्यांना माहिती आहे. पण त्याच्यानंतर पुन्हा म्हणले दिवाळीपर्यंत एक तरी सर्टिफिकेट द्या, असे तीन अल्टिमेटम स्वतः जरांगे पाटलांनी दिले होते. आता दिवाळी बी गेली, दसरा गेला, सतरा सप्टेंबरही गेलं, त्याच्यातून काही मिळालं नाही.
तुम्ही म्हणता मिळालेलं नाही, मात्र त्या ज्या आंतरवाली सराटीतून हा सगळा मोठा गदारोळ झाला होता, त्यानंतर हे मोठं आंदो मोठं आंदोलन मोठं स्वरूप मिळालं, त्यानंतर जरांगे पाटील पुढे आले. मात्र त्याच आंतरवाली सराटीमधून जर पाहिलं तर जरांगे पाटीलच्या आंदोलनाला यश म्हणून तिथं पोलीस पाटील झाले तिथं तारक म्हणून.
कोणते पोलीस पाटील झाले झाले पोलीस पाटील झालेले नाही. नम्रता रमेश तारक हे या ही काय यादी आमच्याकडं, नम्रता रमेश तारक ह्या ऑलरेडी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या त्या वीस पंचवीस वर्षापासून वाड वडील पंजोबा त्यांच्या तिथूनच कुणबी सर्टिफिकेट आहे. हे जरांगे पाटलाचं श्रेय नाही त्या पोलीस पाटील भरतीमध्ये आंतरवली सराटीच्या, हे समजून घ्या. कुठली पोलीस पाटील भरती जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे त्या आंतरवली सराटीत मिळालेली नाही, ते ऑलरेडी अहिल्यानगरचं कुणबी प्रमाणपत्र आहे.
पण तुम्ही आता थेट असं दाखवताय आणि सांगताय सुद्धा, मात्र मग म्हणजे इतक्या दिवस हा लढा सुरू झाला, दोन दोन वर्ष हा लढा चालला, म्हणजे मराठा समाजाच्या पदरात काहीच पडलं नाही किंवा जरांगे पाटला काही त्यांच्या आंदोलनाला यश आलं नाही असं म्हणताय?
आंदोलनाला यश आलं नाही, आंदोलनातून काय काय म्हणतात त्याला, खोदा पहाडावर निकला चिव अशी परिस्थिती आंदोलनाची झालेली आहे. नुकसानच झालं. नुकसानीचं उदाहरण सांगतो आम्ही तुम्हाला. हे बघा, आता आमच्या जालना जिल्ह्यातले पोलीस पोलीस पाटील भरतीचा घनसावंगी अंबड तालुक्यातला एक साधा आकडा सांगतो. एस सी बी सी मधून जे एकनाथजी शिंदे साहेबांच्या काळामध्ये आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांच्या काळामध्ये जे एस सी बी सी सरकारने दिलं दहा टक्के, त्याच्यामधून सोळा लागले हे आकडा. पुन्हा ई डब्ल्यू एस मधून ई डब्ल्यू एस मधून बारा जागा होत्या, बारा पैकी दोन खाली गेल्या, खाली गेल्या आंदोलनामुळं, कारण समाजाला विश्वास नव्हता ई डब्ल्यू एस, पण आता समाजाला पश्चाताप होऊ राहिला. दोन खाली गेल्या आणि त्याच्यात तीन ब्राह्मण लागले आणि नऊ मुस्लिम लागले. म्हणजे जे ह्या ऐंशी वर्षामध्ये सत्तर वर्षामध्ये कधीही पाटील झाले नाही, पोलीस पाटील झाले नाही, असे नऊ मुस्लिम पोलीस पाटील झाले आणि तीन ब्राह्मण पोलीस पाटील झाले. म्हणजे हे नुकसान झालं.
म्हणजे म्हणजे असं म्हणता येईल की या आंदोलनाचा फायदा मराठा समाजाला न होता तो मुसलमान आणि ब्राह्मण समाजाला झाला.
मुसलमानाला झाला, मुसलमानाला झाला आहे. बघा, जरांगे पाटलानं सुद्धा ई डब्ल्यू एस सुद्धा नाकारलं आणि एस सी बी सी सुद्धा नाकारलं. ई डब्ल्यू एस ला ते काय म्हणले होते, त्या खडकाळ रानातून डोंगराळ रानातून बाहेर पडा, ते डोंगराळ रान खडकाळ रान तुम्हालाच राहू द्या, आम्हाला प्युअर काळीचं रान पाहिजे. मग आमचा समाज निघू हाकलून दिला ना त्यांनी त्या ई डब्ल्यू ई डब्ल्यूच्या खडकाळ रानातून. मग त्याचा त्या रानात त्या रानात ताबा कोणी केला? मुस्लिम आणि ब्राह्मणांनी ताबा केला. बाकी जे ओपनच्या जाती आहे ई डब्ल्यू एस मध्ये, कारण ई डब्ल्यू एस आरक्षण हे केंद्रानं सुप्रीम कोर्टानं ऍक्सेप्ट केलेलं ई डब्ल्यू एस आरक्षण आहे, त्यामुळे ई डब्ल्यू एस आरक्षण आम्हाला लागू केले पाहिजे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रभरातील काही आता काही विद्यार्थी आमचे एम पी एस सीच्या संपर्कात किंवा जे भरती आता पोलीस पाटील भरती असेल, पोलीस भरती असेल, एस आर पी एफची भरती असेल, महानिर्मितीची भरती असेल, महावितरणची भरती असेल, महापारेषणची भरती असेल किंवा आता तलाठी भरती असेल, ज्या ज्या भरत्या आहे त्या त्या भरत्या मी आम्ही या सरकारला सांगतो, फडणवीस साहेबांना सांगतो की तुम्ही ह्या भरत्या आता घेऊ नका. जोपर्यंत ई डब्ल्यू एस लागू होत नाही तोपर्यंत ह्या भरत्या बंद करा. नसता आम्ही फडणवीस साहेबांच्या वर्षा बंगल्यासमोर ई डब्ल्यू एस लागू होत नाही तोपर्यंत आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहेत.
पण आता तुम्ही सांगता ई डब्ल्यू एस लागू करून तुम्ही उपोषण करताय, तो एकीकडे तुमचेच समाज बांधव जे आहे जरांगे पाटील हे सांगतात की आम्हाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या, कुणी प्रमाणपत्र द्या, आणि दुसरीकडे तुम्ही आता विरोध करताय, म्हणजे हा वाटत नाही का एक संभ्रम निर्माण होईल मराठा समाजात?
विरोध नाही, हे आकडेवारी सांगते ना, त्यांनी आकडे तपासाव ना. त्यांनी जालन्याचे पोलीस भरतीचे आकडे तपासाव, त्यांनी परभणीच्या पोलीस भरतीचे आकडे तपासाव, त्यांनी पुण्याच्या महाराष्ट्रभरात जेवढी जेवढी पोलीस भरती झाली त्याच्यामधले आकडे तपासाव. आम्ही नाही आम्ही नाही सांगत हे आकडे. त्यांनी आता महावितरण, महापारेषण, महानिर्मिती याचे आकडे तपासाव. महापारेषण मध्ये जरांगे पाटील म्हणाले म्हणाले होते की कुणबीमधून सातशे पोरं लागले. सातशे पोरं कुठतरी फेकाची मर्यादा असती. मला सांगा मला सांगा जरांगे पाटलांना त्या सातशे पोराची यादी प्रसिद्ध करावं, मीडियामधून प्रेस घेऊन सांगावं का ते सातशे पोरं कोणते म्हणून.
बरोबर. मग आता एक सातशे पोरं कोणते म्हणजे नेमकं हे समजा जरांगे पाटील जे आंदोलन करताय नेमकं हे कोणासाठी करताय, कोण नेमकं याचा फायदा होतो कोणाला मग नेमकं?
हे बघा, जरांगे पाटलांना मुस्लिम योद्धा म्हणायला हरकत नाही, मुस्लिमांना भरती झाली आमचा त्याला विरोध नाही, पण मराठा समाजाचं रान खाली झालं, मराठा समाजाचं जे खडकाळ डोंगर रान खाली झालं, त्यामुळं नुकसान झालेलं आहे.
पण आता ते मराठा योद्धा म्हणतात त्यांना, तुम्ही म्हणतात की त्यांना मराठा समाजाचं नुकसान केलंय, म्हणजे मग नेमकं हे आंदोलन जे आहे चालत दिशे चालत चाल चालत दिशाहीन झालं.
दिशाहीन दिशाहीन आंदोलन भरकटलेलं आहे. आता आंदोलन पूर्ण म्हणजे आंदोलनातून काहीच मिळालं नाही. खोदा पहाडावर निकला चुहा अशी परिस्थिती या आंदोलनात झालेली आहे. मागं बी सगळे सोयरेचं मसुदा दिला, ड्राफ्ट दिला, त्या सगळे सोयरे आता त्याची सुद्धा आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. त्यावेळेस बी फसवणूक झाली आणि ह्यावेळेस बी सरसकटमधून फसवणूक झाली.
फसवणूक कसं म्हणतो त्यांना कुणबी प्रमाणपत्र जे आहेत असे अनेक समाज बांधवांना कुणबी प्रमाणपत्र भेटलेले आहे, असे बरेच ठिकाणी लावणे सुद्धा आलेले आहे, त्याचा फायदा सुद्धा घेतलेला आहे.
त्याचा किती टक्के फायदा झाला, E W S, S C B C आणि कुणबी मधून किती टक्के फायदा झाला हे जरांगे प्रेसमधून सांगा, प्रेसमधून सांगा, प्रेसमधून प्रेस घेऊन सांगा.
पण तुम्ही असं सांगता की थेट तुम्ही डायरेक्ट आरोपच करतात की काही फायदाच नाही लगे.
आरोप नाही ना, आकडेवारी मी सांगितलं ना, त्यांनी महावितरण, महापारेषण, महानिर्मिती, तलाठी भरती, पोलीस भरती, पोलीस पाटील भरती याचे आकडे प्रेस घेऊन सांगा, प्रेस घेऊन. हे आमचे आम्ही अशा आकडेवारीनुसार बोलतोय. साधा सोपा विषय. हे बघा, महानिर्मितीमध्ये एकोणचाळीस मुस्लिम लागले महानिर्मितीमध्ये, साधा सोपा. मग तेच महावितरण महापारेषणचं आहे. पुन्हा परभणीमध्ये परभणीमध्ये दोन हजार चोवीस ची सिलेक्शन लिस्ट आहे, ईडब्ल्यू एस मधून तेरा लागले, एसईबीसी मधून सोळा लागले आणि कुणबी मधून एक लागले.
पण तुम्ही आता हे सगळे आकडे समोर तुम्ही आणले, बरोबर आहे. आता मला सांगा, जरांगे पाटील आता त्यांच्याकडून खूप मोठे मोठे तज्ज्ञ आहेत, सगळे आहेत, का त्यांना ते विश्लेषण काही करत नाही? मग हे आकडे एक तर जरांगे पाटीलला माहीत नाही का जाणून त्याला माहीत असून त्यांना ते पुढे आणायचे नाही असं वाटतं का ते त्यांच्यापर्यंत आकडे गेलेच नाही?
त्यांनी मी काय म्हणतो, त्यांच्यापर्यंत आकडे गेले असतील किंवा नसतील हे त्याचे त्याला माहिती आहे, पण माझ्या तुमच्या या स्टोरी डॉट कॉमच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे की त्यांनी प्रेस घेऊन महाराष्ट्रभरातल्या आता या दोन वर्षातल्या ईडब्ल्यू एस मधून झालेलं नुकसान, एसईबीसी मधून झालेला फायदा, ते एसईबीसी ला सुद्धा म्हणले होते, हा ते दहा टक्के कोण कोणाला लागत होते, दहा टक्के आम्ही मागितलं का, ते एसईबीसी आम्ही मागितलं का, नको आहो त्या दहा टक्क्यामधून या आकडेवारी सांगितलं ना तुम्हाला, एसईबीसी मधून सोळा लागलेत ना पोलीस पाटील भरतीत, पुन्हा परभणीमधून या- याच्यामध्ये पोलीस भरतीत सोळा लागले एस सी बी सी मधून. हे काय आहे? हा, आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या कुणबीकरणातून काय मिळालं हे त्यांनी सांगावं.
बरं, तुम्ही आता तुम्ही आकडेवारी आणली, सगळं तुम्ही समोर आणलेलं आहे, मात्र मग तुमच्या स- मागे समाज का दिसत नाही? कारण की तुम्हाला एवढी आकडेवारी कळते, मग समाजाला आकडेवारी का का कळत नाही? ते जरांगे पाटला मग का आहेत मग?
हे बघा, सत्य सत्याशी मन केले ग्वाही, मानी येले नाही बहुमता. आमचं सत्य मांडण्याचं, समाजाला जागृत करण्याचं आमचं काम आहे. आम्ही ते करतोय आणि ते करत राहणार आहे.
किती दिवस? कारण की बघा ना तुम्ही हे आकडेवारी तुम्ही सगळं समोर आणताय, पण मात्र हे लवकर पुढे आलं पाहिजे. नाही तर तुम्ही आता सांगितलं की मराठा समाज फार नुकसान झालेलं आहे, पण पुढे हे स- नुकसान होऊ शकतं ना मग?
तर आम्ही स- हेच ह्याच तुमच्या माध्यमातून, तुमच्या मा प्रसार माध्यमातूनच आम्हाला एकच सांगायचं की समाजाला जागृत करायचं, विद्यार्थ्यांना जागृत करायचं. जे विद्यार्थी आज एका एका मार्कानं, दोन दोन मार्कानं हुकत आहेत, त्यांच्यावर आत्महत्येची वेळ येते, आयुष्य त्यांचं शिक्षणात खर्च जातो, शिक- शिक्षणात जात आहे, शिक्षणाचा खर्च करण्यात जातं, आयुष्य जात आहे. लग्न व्हायना तरुण पोराचे, लग्नाची लग्नाची सुद्धा परिस्थिती आहे. ज्यावेळेस नोकरी नाही मिळाली तर लग्न होत नाही, मग ते लग्न सुद्धा लग्न सुद्धा अवघड प्रश्न झालेला आहे.
पण तुम्ही कि- तुम्ही असे समाजासाठी किती आंदोलन केले? तुम्ही केव्हापासून आंदोलन करता मराठा समाजासाठी?
आम्ही जवळपास आम्ही एक आठ दहा वर्षापासून मी आंदोलन केले, तसे आमच्याकडे निवेदन सुद्धा आहे उपोषणाचे. इथंच क्रांती चौकात आम्ही गेले दोन दीड वर्षापूर्वीच आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे इथं उपोषणाला बसण्यासंदर्भात, पण आम्हाला प्रशासनानं परवानगी दिली नाही, त्याच्यामुळे आम्हाला बसता नाही आलं.
इतर जणांना परवानगी भेटली, इतर संघटनांना भेटली, तुम्हाला का नाही परवानगी भेटली मग?
गणेश उत्सवाच्या काळामध्ये काळामध्ये गेल्या वर्षी इथं गणेश उत्सवाच्या काळामध्ये आम्हाला परवानगी मागितली होती, इथं कोणतं पोलीस स्टेशन आहे, पण त्यांनी आम्हाला परवानगी दिली नाही.
परत पुढची दिशा काय तुमची आता?
पुढची दिशा सरकारनं महावितरण, महापारेषण किंवा तलाठी भरती असन, पोलीस भरती असन, एस आर पी एफ भरती असन, आता ज्या ज्या आता महाराष्ट्रभरात जेवढ्या जेवढ्या भरते त्या भरत्यामध्ये ई डब्ल्यू एस लागू करावं ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. कारण ई डब्ल्यू एस हे सुप्रीम कोर्टानं ऍक्सेप्ट केलेलं आहे. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे, जोपर्यंत ई डब्ल्यू एस सरकार लागू करत नाही त्यावेळेस तोपर्यंत कुठलीही भरती सरकारनं काढू नये. आणि यासाठी आम्ही आमचा एक इशारा आहे की फडणवीस साहेबाच्या वर्षा बंगल्यावर आम्ही उपोषणाला बसणार आहे जोपर्यंत ई डब्ल्यू एस लागू करत नाही तोपर्यंत.
नक्कीच आपल्यासोबत आता हे अ, मराठा बांधव विदुर होते आपल्यासोबत. आणि आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की अ, मराठा समाजाला या जी आरमधून काही मिळालं नाही, कारण की या अगोदरही त्यांनी रामायण या ठिकाणी अ, ब- जे अ, विख्यात यांना सुद्धा घेरा सुद्धा घातला होता. त्यानंतर त्यांनी या जी आरची होळी सुद्धा करण्यात आली आणि पुढं आता हे पुढं पुढं आता अ, मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यासमोर सुद्धा उ- आमरण उपोषण करू असा थेट इशारा या ठिकाणावर देण्यात आलेला आहे. मात्र जरांगे पाटील यांच्या जो लढा होता, जो आंदोलन होतं, या आंदोलनाचा फायदा मराठा समाजाला झाला नसून तो इतर समाजाला कशा पद्धतीने झाले ते देखील ते त्यांच्या पद्धतीने मांडणी करण्यात आलेली आहे. मात्र नेमकं हे महत्त्वाचं आहे का नेमकं आता वर्षा बंगल्याच्या नंतर नेमकं हे एस बी सी लागू होईल का, हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.